आता एवढा असणारा सर्व दृष्टांत आपली सांगितले. काय करू म्हणजे माझ्या मनामध्येच ही गोष्ट आली नाही. अहो मला कसं कळलं नाही लंका जाळल्यावर सीता बी जळल, मी असणार काय काय असणार असणार वाईट करून बसलोय, असे हनुमानजी त्या ठिकाणी बोलू लागले.
क्रोध आलिया तत्वता मात्र न करीत स्वार्था, करविले कोटी कोटी अनर्था, जगण्याता जगद्विंद्य.
हनुमानजी सांगतात मी काय केलंय, मला राग आला आणि रागामध्ये मी असणारा स्वतःचा स्वार्थ केला. स्वतः असणारा पुरुषार्थ करण्यासाठी सर्व लंकेचे असणारे राक्षस मारले, कित्येक वीरांना यमसाधनाला पाठवलं, नवे नवे सर्व लंकेची होळी केली.
क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिल्वोत्तर.
पण लंका जाळली या रागामध्ये मला कळलं नाही माझी माता बी या लंकेमध्ये या, मी माझ्या मातेला कसा जाऊ, माझ्या मातेचं असणारं काय होईल, माझ्या मनात काय विचार आला नाही.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिल्वोत्तर जानेगाव.
हनुमानजी पुन्हा विचार करू लागले.
आली मजाती निंदता नाहीसे श्रीरामासी भेटता, प्रळय होईल समजता, निमाली सीता ऐकोनी.
ओंकारेश्वर देवस्थान जानेगाव, तालुका जिल्हा बीड.
बघा हनुमानजी बोलले काय करू म्हणले, आता कसं तोंड दाखवू जाऊन रामाला, कोणत्या पद्धतीने जाऊन रामाला माझं तोंड दाखवायचंय. रामाला जाऊन सांगतो मी असणारा नाही पुरुषार्थ केलाय, ती जाऊन रावणाची लंका तर जाईच, पण सीतेला सुद्धा त्या ठिकाणी जाळून टाकलंय. असं जर रामाला सांगायचं म्हणलं माझ्या अंगामध्ये काय पुरुषार्थ राहिला का, मी काय पुरुषार्थी का, आता कशा प्रकारे रामाकडे जाऊ, हनुमानजी विचार करतात.
वाचन श्रीरामा पासीन येतेच द्यावे संन्यास ग्रहासी, तव हाडवैर पडले राक्षसासी, यह प्रदेशी राहू नये.
बघा त्यावेळेस असणारा दुसऱ्या बाजूने विचार करतात, आता रामाकडे जायचंच नाही म्हणला, कारण रामाला तोंड दाखवायला जागा ठेवली नाही आपण.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान जानेगाव.
आपण कुठल्या योग्यतेने जायचं आणि रामाला आपलं तोंड दाखवायचंय, रामाकडे जायचंच नाही ग. पण इथं राहायचं म्हणलं तर इथं बी सुख नाही म्हणलं. आता आता या राक्षसासंग आपला हाड वैरे लागले. हाड वैरे म्हणजे आपलं आणि समोरच्याची असणारी जन्मजन्मीची दुश्मनी, अशी दुश्मनी या रावणाबरोबर घेतली या, इथं राहणं बी योग्य नाही. आता नेमकं काय करू, हनुमानजी विचार करू लागले.
आता देवा तुला प्राण तरी मज सर्वता नय मरण, येही निजात्मा लक्षण, आपण आपण अनुवादे.
बघा विचार केला, आता नेमकं काय करायचं, रामाकडे जायचं, रामाला तोंड दाखवायला जागा ठेवली नाही, इथं राहावा या राक्षसाबरोबर वैरे, यांच्याबरोबर दुश्मनी आहे, इथं आपल्याला सुखाने जगू देणार नाही. पुन्हा विचार मनामध्ये आला, जाऊ दे आता जीवनच संपवून टाकू म्हणले, आता जगायचंच न ग, प्राण देवा असा म्हणत विचार आला. लगेच दुसऱ्या माणसाला हनुमान तार तो चिरंजीव आहे, तुला मरणच नाही, मरणार आहेस कसा, कुठल्या पद्धतीने मरशील, हनुमान स्वतः बोलू लागले.
जाळू न शके वैश्वानर बुडवू न शके मज सागर, बक्षू न शकती मत्स्य मगर, वज्र शरीर पै माझे.
बघा विचार केला, आता नेमकं आत्महत्या करायची, जीव द्यायचा पण कसा द्यायचा? स्वतःच्या अंगावर राखेल वाटायचं काडी लावून घ्यायची. अग्नी बी मला जाईत नाही, अग्नी मला परिषद करू शकत नाही. चला म्हणजे जाऊन समुद्रात उडी टाकू. समुद्रात उडी टाकाय गेला, पाणी बी हनुमंताला बुडवीत नाही. पाण्याला हनुमंत असणाऱ्या पाण्याच्या वर तरंगतात. नेमकं काय करायचं? माझं शरीर कसं वज्रासारखं आहे, एकदम निबर आहे, कठीण शरीर आहे, मला या ठिकाणी मरण बी येणार नाही. आता मी काय करू? हनुमानजी विचार करू लागले.
जाणोनी वज्र देह मारुती सिंह व्याघ्र वडवा जाती, सर्वता मजला न भक्षिती, मृत्यू हनुमंती असेना.
बघा हनुमानजी विचार करू लागले, बघा नेमकं काय करायचं आता? अरे वनाच्या ठिकाणी जावा, वाघा सिंहाबरोबर जाऊन असणारा कुस्ती खेळावा. वाघ सिंह बी माझ्या समोर येत नाही तर का तर माझं शरीर वज्राचं आहे. त्यांनी नख मारलं तर त्यांचे नख फुटतात, पण माझ्या शरीराला वरकाळा बसत नाही. मग नेमकं आता त्यांच्या हाताने मला मरण येणार नाही, मी नेमकं काय करू? हनुमान विचार करू लागले.
भेटवेना श्री रघुनाथा मरण नये मरो जाता, संन्यास न घेववे पै घेता, काय म्याता करावे.
बा विचार केला हनुमानजीने, काय करू आता? एक तर रामाकडे भेटायला जायचं, भेटण्याची इच्छा संपली गेली. रामाकडे आता जाऊ वाटत नाही, रामाला तोंड कसं दाखवू, मनामध्ये विचार आहे. दुसरी गोष्ट आता असणार म्हणजे संन्यास घ्यायचा आहे, पण संन्यास नेमका इथं कुठं घ्यायचा? इथं आपला वैरी रावण बसलेला आहे. रावणाच्या नगरीमध्ये आपले संन्यास बी घेता येत नाही, रामाकडे बी जाता येत नाही आणि आत्महत्या बी करता येत नाही, जीव बी देता येत नाही. आता मी काय करू? हनुमानजी विचार करू लागले.
ऐसे हनुमंते आपण सीता निमाली मानून, येणे झाला ती उद्विग्न, समाधान पावेना.
बघा अशी हनुमंताची अवस्था झाली. आता नेमकं काय करायचं? आता आपण कुठल्या बाजूला जायचं? कारण सीता तर या ठिकाणी मरण पावले, मनाला तर समाधान लागलं नाही, मन असणार तळमळ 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 करू लागले. एक असणारे आपल्या प्रभूची भेट आणि दुसरी म्हणजे लागला मातेचा घात आहे. नेमकं आता मी काय करायचं? मनामध्ये विचार करू लागले. काय करतात?